नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचे स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा बद्दलची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भारतीय संस्कृतीत प्रत्येक पौर्णिमेला काही ना काही धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व दिले जाते. त्यात ही अश्विन महिन्याची पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा अत्यंत विशेष मानली जाते. ही पौर्णिमा केवळ चांदण्याच्या प्रकाशाने उजळलेली रात्र नाही, तर श्रद्धा, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचे प्रतीक प्रतीक आहे. या दिवशी लोक चांदण्याच्या साक्षीने रात्री दूध उकळतात, चंद्राला अर्पण करतात आणि सर्वजण मिळून कोण जग सर्वजण मिळून कोण जागतो या चंद्राच्या आव्हानाला प्रतिसाद देतात. मित्रांनो, यालाच म्हणतात कोजागिरी, म्हणजेच कोण जागे आहे, आणि त्यावरूनच या सणाचे नाव कोजागिरी पडलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशीच माहिती तुम्हाला मी कोजागिरी पौर्णिमेची देणार आहे सविस्तर. ठीक आहे, कोजागिरीचा अर्थ आपण सर्वात आधी बघूया. संस्कृतीमधील को जागृती म्हणजे कोण जागे आहे या वाक्यापासून कोजागिरी या शब्दाचा अर्थ निर्माण झाला आहे. पुराणानुसार या दिवशी महालक्ष्मी देवी पृथ्वीवर येते आणि पाहते की कोण जागे आहे आणि कोण भक्तिभावाने तिची पूजा करत आहे. जी व्यक्ती जागी राहते ती ती देवीच्या कृपेने समृद्ध होते असे मानले जाते. मित्रांनो, पुरातन कथा काय म्हणते बघा या कोजागिरी पौर्णिमेच्या बाबतीत. एक प्रचलित कथा अशी आहे की एका राजाला अतिशय गरिबी आली होती. त्याने उपवास, पूजा अर्चा, दानधर्म करूनही काही उपयोग झाला नाही. अखेर एका साधूने त्याला सांगितले की अश्विन पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि जो जागा राहतो, प्रार्थना करतो, त्याच्यावरती प्रसन्न होते. राजाने तेच केले, तसेच केले. त्या रात्री तो जागा राहिला, देवीची आराधना केली आणि त्याच्या आयुष्यात भरभराट झाली. यावरून ही परंपरा मित्रांनो सुरू झाली आहे. त्यासाठीच कोजागिरीचे पुरातन काळामधली तुला तुम्हाला सर्वांना मी सांगितलेली एक छोटीशी भाकणूक आहे, लक्षात ठेवा. धार्मिक अर्थ काय आहे बघा मित्रांनो कोजागिरी पौर्णिमेचा. महालक्ष्मीचे आगमन. या दिवशी मित्रांनो महालक्ष्मीचे पूजन केले जाते. धान्य धान्य धन, आरोग्य आणि सुख यासाठी देवीची प्रार्थना केली जाते. लोक आपल्या घरात दीप प्रज्वलन करतात, लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती ठेवतात आणि कोजागिरी म्हणत संपूर्ण रात्र जागरण करतात मित्रांनो. तसेच मित्रांनो, त्या रात्री चंद्राचा प्रकाश विशेष तेजस्वी असतो. लोक दूध पाण्याने या चंद्राला अर्घ्य देतात, कारण असा विश्वास आहे की या दिवशी चंद्र अमृतसर झरत असतो.
तो आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, चंद्र पूजना दिवशी सुद्धा चंद्राचे सुद्धा महत्व या दिवशी मानले जाते. चांदण्याचा प्रकाश आणि आरोग्य. मित्रांनो, चंद्राच्या पौर्णिमेच्या रात्री वातावरणातील किरणोत्सव संतुलित असतो. त्या रात्री चांदण्याखाली बसल्याने मानसिक शांती मिळते, झोप चांगली लागते आणि शरीरात मेलनिन हार्मोनच हार्मोनचे प्रमाण संतुलित राहते. दुधाचे सेवन केल्याने काय होतं बघा मित्रांनो, या दिवशी या दिवशी दूध पिण्याची परंपरा आहे. त्यामागे वैज्ञानिक कारण म्हणजे पौर्णिमेच्या प्रकाशात ठेवलेले दूध थंड होते आणि त्यामधील लॅक्टोज संयुग पचनास सुलभ होतात. तसेच दूध हे कॅल्शियम, प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट्सचे उत्तम स्रोत आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. कोजागिरी साजरी करण्याची पारंपरिक पद्धत मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पारंपरिक पद्धत साजरी करतात ते बघूया. महाराष्ट्रात कोजागिरी पौर्णिमा अत्यंत आनंदाने साजरी केली जाते. लोक रात्री खुल्या जागेत छतावर किंवा अंगणात सर्व कुटुंबियांसोबत बसतात. दूध उकळून त्यात केशर, बदाम, पिस्ता, साखर, वेलची टाकून चंद्राला अर्पण केले जाते आणि नंतर सर्वजण मिळून ते दूध पितात. खेळ, गाणी आणि हास्य करतात, लक्षात ठेवा. त्या रात्री तरुण मंडळी कोजागिरीचे विशेष कार्यक्रम आयोजित करतात. गायन, नृत्य, विनोदी खेळ, कोडी, कविता इत्यादींच्या माध्यमातून मित्रांनो ही रात्र जागवली जाते. महाराष्ट्रातील ही जाग आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील लोकांना माहिती असणे गरजेचं आहे, सर्वांना माहितीच आहे. तरी पण आताची लोक हे पुरातन परा पुराण काळातली सर्व गोष्टी विसरत चाललेल्या आहेत. तसेच सर्वांनी माहिती करून घ्यावी. ठीक आहे. तसेच मित्रांनो, कोजागिरीचे आणि चंद्राचे गूढ नाते काय आहे हे आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो, त्यामुळे ती रात्र शरद ऋतूची राणी म्हणवली जाते. चंद्राचा मानसिक शांततेशी आणि भावनांशी थेट संबंध आहे, त्यामुळे या रात्री ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांचा विशेष महत्त्व दिले जाते. बाळूमामांची दृष्टिकोनातून कोजागिरीची लक्षणे किंवा माहिती आणि विचार आपण बघूया. बाळूमामासारखे संत ज्यांनी साधेपणात समाधान शोधले ते नेहमी सांगायचे, चंद्रासारखं जीवन उजळलं पाहिजे, पण अहंकाराचा अंध अंधार नको. बाळूमामांच्या शिकवणीतून कोजागिरी पौर्णिमेचा खरा अर्थ हा फक्त उत्सव साजरा करणं नसून मनातील शोभ, द्वेष आणि अस्थिरता दूर करून आत्मशांती मिळवणं आहे. कोजागिरीच्या निमित्ताने सामाजिक एकता निर्माण होते मित्रांनो. हा सण लोकांना एकत्र आणतो. श्रीमंत, गरिबी, लहान मोठे सर्वजण समान भावनाने चंद्राखाली बसतात. या रात्री सामाजिक एकतेचा आणि सहजीवनाचा सुंदर संदेश दिला जातो. आजच्या काळातील कोजागिरीचा आधुनिक अर्थ मित्रांनो असा आहे की आजच्या ता तणाव तणावाच्या जीवनात कोजागिरीसारखे सण मानसिक विश्रांती देतात. लोक ऑफिस, कॉलेज, सोसायटीमध्ये कोजागिरी पार्टी कोजागिरी पार्टी आयोजित करतात. दुधाऐवजी विविध पेयांचे फ्युजन तयार करतात, पण परंपरेचा सन्मान कायम ठेवतात. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, कोजागिरीवरील सुविचार. मित्रांनो, कोजागिरी कोजागिरीवरील सुविचार: चंद्रप्रकाशासारखी निर्मळता मनात असू दे, हीच खरी कोजागिरी. बाळूमामा म्हणतात, चंद्र चंद्रप्रकाशासारखी निर्मळता मनात असू दे, हीच खरी कोजागिरी असते. लक्ष्मी येते तिथे जागरण नव्हे तर जागरूकता व्हावी. दुधाची गोडी आणि मनाची शांती दोन्ही एकाच रात्री मिळतात मित्रांनो. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे मित्रांनो बाळूमामांचे विचार, वेगवेगळ्या सणाबद्दलची माहिती आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कोजागिरीचे स्पष्ट आणि चांगल्या पद्धतीचे माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, जर कोण नवीन असेल तर चॅनलला subscribe करा. चला, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.